चालत्या कारनं पेट घेतलाय. स्फोटात चालकाचा होरपळून मृत्यू झालेला आहे. सांगलीच्या रत्नागिरी नागपूर महामार्गावरील बोरगाव टोलनाका येथे चालत्या सीएनजी कारनं पेट घेतल्यानं स्फोट होऊन चालकाचा जळून मृत्यू झालाय. गणेश माळवदे वय वर्ष सत्तावीस असं या चालकाचं नाव आहे. तर कवठे महांकाळ मिरजेकडे जात असताना बोरगाव टोलनाका येथे सीएनजी कार असणाऱ्या गाडीनं अचानक पेट घेतला आणि त्यानंतर काही क्षणातच पेटलेल्या गाडीत स्फोट होऊन गाडीच्या आत अडकलेल्या चालकाचा होरपळून मृत्यू झालाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण. दीपक, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच बोरगाव टोलनाक्याजवळची ही घटना आहे.
जी
चारचाकी गाडी जी अचानक त्या गाडीने पेट घेतला आणि ऑटो आणि गाडी ही सेन्सरवर असल्यामुळं गाडीने पेट घेतल्यानंतर गाडी लॉक झाली आणि गाडी लॉक झाल्यानंतर त्या जो मयत आहे त्या मयताला बाहेर येता आलं नाही आणि यामध्येच अचानकपणे भडका उडाला आणि यातच त्याचा मृत्यू झालेला आहे.
जी जी
अलीकडच्या काळामध्ये अशा घटना आता वाढत चाललेल्या आहेत, कारण अनेक वाहनांमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आगीच्या या प्रकारे वाढलेले आहेत. मात्र हा दुर्दैवी प्रकार समोर आल्यानंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
जी जी धन्यवाद दीपक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.